नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर बातमी बघण्यापूर्वी अवश्य करा. तर बघूया आजची विशेष बातमी. तालुक्यातील वणी ममदापूर ग्रामस्थांच्या वतीने ममदापूर येथील मोक्षधाममध्ये श्रमदान व स्वच्छता करून नववर्षाचे स्वागत करत समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण केला आहे. खऱ्या अर्थाने वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचाराने गाव घडावे हीच यामागची संकल्पना असल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात येत आहे. एकीकडे समाजामध्ये अंधश्रद्धा, रूढीबाजी फोफावत असताना ममदापूर येथील ग्रामस्थांनी अध्यात्म आणि विज्ञानाच्या माध्यमातून गाव घडवण्याचा संकल्प केला आहे. त्यामुळे या मोक्षधामामध्ये भगवान शंकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करत विविध कार्यक्रम सुद्धा राबवण्यात येत असतात. Bureau report, M B news, महाराष्ट्राची बातमीपत्रेची तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.